श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी तुमचं मनापासून स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा अपेक्षा पूर्ण करू देत, नेहमी तुम्हाला सुखात आणि हसत खेळत ठेवू देत, ही स्वामी चरणी प्रार्थना. स्वामी भक्तांनो, कधी कधी काय होतं की खूप प्रयत्न करून देखील आपलं दुःख जात नाही किंवा स्वामींची खूप सेवा करून देखील आपल्याला अनुभव येत नाही. मन निराश होतं, आता सगळं काही संपलंय असं वाटू लागतं आणि अशातच आपला स्वामींवरचा विश्वास कमी होतो. असं जर तुम्हाला वाटत असेल तर नक्कीच तुम्ही स्वामींचे हे उत्तर ऐकलेच पाहिजे. आज मी तुम्हाला स्वामींची एक छोटीशी कथा थोडक्यात सांगणार आहे. अक्कलकोटामध्ये गावाच्या बाहेर श्रीराम प्रभूंचे सुंदर असे मंदिर होते. त्या मंदिरात हरिबाई नावाची एक विधवा स्त्री राहत होती. त्यांच्या उपासनेत कधीही खंड पडत नसायचा. रोज सायंकाळी ती स्वामींच्या दर्शनासाठी देखील जायचे आणि मग संतांचा अभंग वाचण्याचा तिला छंद जडला होता. समर्थांच्या दासबोधाची ती नित्यसेवा आणि पारायणे करायची. देवळात जी कीर्तने प्रवचने होत होती तेवढी ती नेमाने करायची. त्याच देवळात बाबा सबनीस नावाचे एक गृहस्थ वेदांतावर बोलायचे. त्यांना अहंकाराची तीव्र बाधा झाली होती. स्वामी कधी कधी लहरा आली तर देवळात येऊन बसायचे. सेवेकरी मंडळी सुद्धा स्वामींबरोबर यायचे. स्वामी मंदिरात आले की हरिबाईला खूप आनंद व्हायचा. तिला वाटायचे की प्रभू श्रीराम प्रत्यक्ष आले आहेत. श्री दत्त अवतारी स्वामींनी हरिबाईला श्रीरामांचे प्रत्यक्ष दर्शन देखील घडवले होते. तर एक दिवस काय झाले, काशीनाथ मसवडकर नावाचे एक वारकरी देवळात आले आणि देवळात आल्यानंतर असताना स्वामींचा विषय निघाला आणि मग मसवडकर बाबा सबनीसांना प्रवचनानंतर म्हणाले की हा स्वामी म्हणजे स्वामी समर्थ हे खरे तर वेडे आहेत. हजारो लोक त्यांच्या मागे का लागले आहेत कळतच नाहीये. श्री दत्त अवतारी म्हणून स्वतः स्वतःचीच प्रसिद्धी करून घेतली आहे. त्यांच्या चमत्कार आणि लीला खोटे आहेत. हरिबाईला हे बोलणे अजिबात आवडले नाही. ती फक्त एवढेच म्हणाली, कारण नसताना तुम्ही स्वामी समर्थांची चेष्टा करत आहात, याचा परिणाम चांगला होणार नाही. बाबासाहेब आणि काशीनाथ म्हसवडकर ही मंडळी तिच्याकडे तुच्छतेने पाहू लागली आणि तितक्यातच एक काळाभोर लांबसडक साप सळसळत आला आणि बाबा सबनीसांना चावला. एकच कल्लोळ उडाला. काय करावे तेच कळत नव्हते. म्हसवडकरांनी बाबासाहेबांना यांना उचलले आणि डॉक्टरांकडे नेले. दवाखाना तर बंद झाला होता. कोणीतरी त्यांना सांगितले की स्वामींकडे जा. म्हसवडकर यांना लाज वाटू लागली की क्षणार्धापूर्वीच त्यांनी स्वामींची चेष्टा केली होती. परंतु सर्वांचा आग्रह झाला आणि म्हसवडकर बाबा सबनीसांना घेऊन स्वामींकडे गेले. स्वामी म्हणाले, म्हसवडकर, आम्ही ठार वेडे लोक कशाला आमच्या मागे लागता तेच कळत नाही. परंतु तुमच्या मित्राचे काय जाते? तुमचे वारकरी पोशाख आणि कपाळावरचे टिळे विटाळलेले आहेत. स्वामींचे हे बोलणे ऐकून म्हसवडकर चांगलेच घाबरले. त्यांनी स्वामींना साष्टांग नमस्कार घातला. त्यांनी क्षमायाचना केली आणि म्हणू लागले, स्वामी, आम्ही अनंत अपराध केले आहेत, त्याचे प्रायश्चित्त आम्हाला मिळाले. समर्थांनी बाबा सबनीसांकडे नुसते पाहिले. बाबासाहेब उठून बसले. सर्व विष नष्ट झाले होते. त्या क्षणापासून ते दोघे स्वामींचे भक्त झाले. स्वामी भक्तांना परमेश्वराची सत्ता आपल्यावर चालते, त्या परमेश्वरी सत्तेविषयी कधीही शंका घेऊ नका, कारण होत्याचं नव्हतं करण्याची ताकद फक्त आणि फक्त परमेश्वरामध्येच आहे. अहंकारी माणूस जेव्हा परमेश्वरी सत्तेविषयी शंका निर्माण करतो तेव्हा त्याला जबरदस्त शासन मिळाल्याशिवाय राहत नाही. म्हणून तुम्हाला कळकळीची विनंती आहे की फक्त आणि फक्त नामस्मरण करत राहा, स्वामींच्या नामात अखंड बुडून राहा. स्वामी आई आहे आणि स्वामी वेळ आल्यावर आपल्याला बरोबर सगळं काही देणार आहेत. फक्त आणि फक्त आपल्याला आता स्वामींवर विश्वास ठेवायचा आहे, स्वामींच्या वचन लक्षात ठेवायचं आहे. त्यांनीच तर आपल्याला सांगितलं आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि त्या वचनाप्रमाणे स्वामींनी सर्व काही आपल्यासाठीच करणार आहेत. फक्त आपल्याला त्यांच्यावर विश्वास ठेवायचा आहे. तर तुम्हाला आजचा ही जी माहिती आहे ती कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच स्वामी माऊली कमेंटमध्ये टाईप करायला विसरू नका. आणि स्वामी तर आई आहेत आणि आईला तर सगळं काही माहीत असतं, आपल्याला कोणत्या वेळेला काय द्यायचं, त्यामुळे आपण अखंड नामस्मरण चालू ठेवायचा.
आणि योग्य क्षणाची वेळ पाहायची. श्री स्वामी समर्थ भक्तांनो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली? नक्कीच आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी नक्कीच बेल आयकॉनही दाबून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.